भाजप नेत्यांनी राहुल गांधींवर निशाणा साधलेला आहे. राहुल गांधी पाकिस्तानमध्ये बनलेलं चीनी मिसाईल आहे अशी टीका त्यांनी राहुल गांधींवर केलेली आहे. तसंच भाजप राहुल गांधींना पाकिस्तानचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळावा असं सुद्धा वक्तव्य करतंय. अमित मालवीय यांनी पाकिस्तानची भाषा बोलतायत राहुल गांधी असं म्हटलेलं आहे. आपण पाहतोय अशोक सिंघल यांनी सुद्धा राहुल गांधींवर टीका केली आहे. पाहुयात काय ट्विट केलं राहुल गांधींबाबत. राहुल गांधींच्या मुखी पाकिस्तानची भाषा असल्याचं आसिम शेख यांनी म्हटलेलं आहे. तसंच अशोक सिंघल यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आसामचे मंत्री आहेत अशोक सिंघल. तर राहुल गांधी पाकिस्तानची भाषा बोलतायत आणि त्यात काही आश्चर्य नाहीये असं सिंघल यांनी म्हटलेलं आहे. तर त्यांनी अजून पंतप्रधानांचं ऑपरेशन सिंदूरबाबतचं अभिनंदन केलेलं नाहीये आणि म्हणूनच काहीसे भाजपकडनं नाराजी दर्शवण्यात येते. उलट भारताची किती विमानं पाडली हाच प्रश्न राहुल गांधी विचारतात. विशेष म्हणजे पाकची किती विमानं भारतानं पाडली याबाबत विचारणाच करण्यात आलेली नाहीये राहुल गांधींकडून. आणि राहुल गांधींची पुढची अपेक्षा काय आहे, निशान ए पाकिस्तान आहे का असं म्हणत अशोक सिंघल यांनी टीका केली आहे.